चला नमस्कार विद्यार्थ्यांनो, MPSC गट ब ची जाहिरात आलेली आहे. टोटल तुमची 282 पदाची जाहिरात आहे, त्यात PSI चे पद नाही आहेत, ते नंतर या जाहिरातीमध्ये ऍड होतील. साधारणतः PSI चे 400 पर्यंत तुमची जाहिरात येण्याची अपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या जाहिरातीत तुमची PSI चे पद सुद्धा ऍड होतील. आता इथं तुम्हाला पद पाहिलं असेल तर ASO चे 3च पद दिलेले आहेत, ASO च्या 3च जागा आलेल्या आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर STI चे जर पाहिलं असेल तर 279 जागा हे STI च्या आहे, तशी तुमची 282 ची ही जाहिरात आहे. तर यासाठी तुम्हाला फॉर्म भरायला जर पाहिलं असेल तर 1 ऑगस्ट पासून तुमची फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. 1 ऑगस्ट शेवटचा दिनांक आहे 21 ऑगस्ट, 1 ते 21 ऑगस्ट पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यासोबत तुम्हाला जर चलन काढायचं असेल, ठीक आहे बघा, हा 21 ऑगस्ट शेवटचा आहे, चलन काढायचं असेल तर 23 ऑगस्ट पर्यंत तुम्ही SBI चं चलन काढू शकतात आणि ते चलन भरण्याचा दिनांक 25 ऑगस्ट पर्यंत तुम्ही ते चलन भरू शकता. आता वयोमर्यादा आहे, कोण फॉर्म भरू शकतं, ज्यांचं BA झालंय, BCom झालंय आणि BSc झालंय किंवा यांनी कुठलीही डिग्री झाली ते सगळे जण फॉर्म भरू शकतात. त्याच्यासोबत जे थर्ड इयर अपियर आहे, जे BA ला थर्ड इयरला आहे, BCom ला थर्ड इयरला आहे, BSc third इयरला आहे, इतर टेक्निकलला थर्ड इयरला आहेत, असे सगळे जण फॉर्म भरू शकतात. फक्त मेन्स पूर्वपास झाल्या मेन्सच्या वेळेस त्यांच्याकडे काय त्यांची पदवीचं रिझल्ट लागणं आवश्यक आहे मेनच्या फॉर्म भरण्याच्या दिनांकापर्यंत. आता वयोमर्यादा कोण फॉर्म भरू शकतं, ओपन वाला जर मुलगा असेल, मुलगी असेल, कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. बघा वयोमर्यादा. आणि कास्टवाला असेल कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतो. दिव्यांग उमेदवार असेल तर 45 वर्षापर्यंत त्याला दिव्यांगाला फॉर्म भरता येतोय. ठीक आहे, परीक्षा संयुक्त पूर्व परीक्षा तुमची एक 100 प्रश्न असणार आहेत. ठीक आहे, त्यासोबत तुमचे परीक्षा शुल्क जे आहे, तुमचं डॉक्युमेंट कुठले, तुम्ही ज्या कास्टमधून फॉर्म भरता त्या कास्टचं तुमच्याकडे डॉक्युमेंट असावं, तुमच्याकडे पदवीचं डॉक्युमेंट असावं. ठीक आहे, नॉन क्रिमिनल तुमच्याकडे असावं, तुम्ही दिव्यांग फॉर्म भरा दिव्यांगाचं तुमच्याकडे सर्टिफिकेट, माजी सैनिक असेल तर माजी सैनिकाचं सर्टिफिकेट, खेळाडू असेल तर खेळाडूचं सर्टिफिकेट हे तुमच्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. mpsconline.gov.in या वेबसाईटला जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. परीक्षा शुल्क ओपनचे कॅन्डिडेट असेल तर 394 फीस आहे. बघा इथं ओपन मध्ये असाल तर 394 फीस आहे, कास्टमध्ये असाल तर 294 सगळ्या कास्टवाल्यांना फीस आहे. ठीक आहे, ही सगळी तुमची जी जाहिरात आहे ही जाहिरात आपल्या टेलिग्रामला दिलेली आहे, त्यामुळे टेलिग्राम सगळ्यांनी जॉईन करा. ठीक आहे, त्यासोबत इथून पुढे तुमचं रोज रेग्युलर MPSC गट ब पूर्व परीक्षासाठी मागचे झालेले जेवढे PYQ आहेत सगळं PYQ चं रेग्युलर रोज व्हिडिओ लेक्चर असणार आहे, त्यामुळे ते न चुकता रोज लाईव्ह जा. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, त्यासोबत MPSC करणाऱ्या सर्वांना नक्की शेअर करून द्या. टार्गेट ठेवा 9 नोव्हेंबर 2025 ज्यांना STI व्हायचंय आणि PSI च्या सुद्धा 401 जागा येतील, त्या याच जाहिरातीमध्ये ऍड होतील, सध्या आलेलं नाही.
मागणी पत्रक गेलं की तुमच्या PSI ची जाहिरात सुद्धा ऍड होतील. ठीक आहे, थांबतोय.